या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. कोणताही दोष नसताना एखाद्या महिलेला तिच्या आयुष्यातील सुखापासून, आनंदापासून दूर ठेवणाऱ्या अनिष्ट प्रथा पिढ्यानपिढ्या का जपायच्या, असा सवाल करणारा आणि आपल्या कृतीतून असा चुकीच्या परंपरांना आळा घालणारा समाज आज घडतोय. विधवा महिलांना समाजात मिळणाऱ्या चुकीच्या वागणुकीच्या विरोधात वरुड शहरातील श्रद्धा शिक्षण केंद्राच्या सोनलताई अग्रवाल यांनी एक स्तुत्य उपक्रम राबविला आहे. या संक्रांतीनिमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात विधवा महिलांना आमंत्रण देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय.
हा कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे आमचं श्रद्धा शिक्षण केंद्र म्हणजे म्हणून एन जी ओ चालत होतं, जिथे शिवण क्लास, पार्लरचे क्लासेस घेण्यात येत होते. तिथे आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो तेव्हा हळदी कुंकवाचे दिवस होते. मी मारवाडी कास्टशी बिलॉंग करते. माझ्या समाजात हळदी कुंकू म्हणजे एवढं काही हे नाहीये, कारण माझ्या समाजात विधवा बाई असली तरी तिला हळदी कुंकू देण्यात येऊन आमच्या तेरा जे वाण असतात ते दिल्या जातात. तर मला याचं काही नाही वाटायचं, कारण मी एक विडो आहे, पण मला एवढं काही वाटायचं नाही. पण आमच्या क्लासमध्ये ताई वगैरे यायच्या, तेव्हा त्या ताईंचं मी नाव घेत नाही, पण त्या ताई आल्या आणि अक्षरशः माझ्याजवळ रडू लागल्या. म्हणे ताई, मी म्हणे नेहमी हळदी कुंकवात पुढे पुढे राहायची, सगळ्या मला विचारायच्या, ह्यावेळेस हळदी कुंकू ठेवलं पण मला बोलवण्यात सुद्धा आलं नाही, मला विचारण्यात सुद्धा आलं नाही. त्या इतक्या रडल्या आणि त्यांची एज फार कमी होती, म्हणजे असेल त्या थर्टी सिक्स समथिंग. म्हणजे त्यांना पाहून मलाही असे डोळ्यातून पाणी वाहू लागलं की खरंच यांच्यासाठी हळदी कुंकू किती मायने ठेवतात. तसं हळदी कुंकू पाहिलं तर आपण लग्नाच्या आधी पण हळदी कुंकू लावतो, लग्नाच्या नंतर लावू शकत नाही अशातला काहीच विषय विषय नाहीये. जमाना बदलून राहिलेला आहे, आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन चालायचंय. कारण एक लेडीज जी नवरा असतानाही जी करू शकत नाही ती नवरा गेल्यानंतर सगळी जिम्मेदारी सांभाळते आणि ती ती पण चांगल्यापैकी मुलांना मोठं करणं, घर चालवणं, पैसा कमवणं, घरची कामं करणं, हे सगळं सांभाळून जर का ती आपलं जीवन पुढे करत असेल तर तिला हळदी कुंकू घेण्याचा अधिकार का बरं नाही? त्या ताईला पाहून मला वाटलं आणि त्या वर्षीपासून आम्ही छोट्या पैमानात ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली. पण आमचं वरुड हे इतकं समाज समाजकार्यात पुढे आहे की ज्या वर्षी मी ह्या कार्याची सुरुवात केली त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे त्याच वर्षी मला भरपूर ताईंनी म्हटलं नंतर की आम्हालाही त्यात इन्व्हॉल्व व्हायचं आहे, आम्हालाही त्याच्यात तुम्ही काही नाही म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी तरी योगदान देऊ द्या. आणि आज तुम्ही पाहू शकता फक्त एवढ्या लेडीज म्हणजे ह्या तर फार कमी आहेत, याच्यात भरपूर अजून नावं येऊ शकतात, हजारक नावं याच्यात अजून येऊ शकतात. हंड्रेड पर्सेंट सांगते मॅडम, हे फक्त नॉमिनल नावं आहेत.
भरपूर जणी यात इन्व्हॉल्व होतात आणि आता आमच्या या हळदी कुंकाला कमीत कमी हजार, पंधराशे, दोन हजार बाया दरवर्षी वाढत आहे, येत आहे. ही कार्यक्रम म्हणजे हा कार्यक्रम आमचा जो उद्देश होता, प्रत्येक गावात खेड्यात फक्त विडो महिलांचं हळदी कुंकू सुरू व्हावं त्यासाठी सुरू झालेला कार्यक्रम होता. आणि मी ताईला म्हटलं की ताई तुमच्या ग्रुपला सांगा की काहीतरी बोलाव, पण त्या म्हणत आहे की यांना पहिल्यांदा हळदी कुंकवाचा मान भेटलेला आहे आणि म्हणून यांचे शब्द तोंडाच्या बाहेर पडत नाहीये, त्यांच्या भावना त्यांच्या अश्रूतून व्यक्त होत आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे की त्यांनी काय फेस केलं असेल. आता एक ताई आल्या तर त्यांनी फक्त एवढीच विनंती केली की आम्हाला हळदी कुंकवाला बोलवा, पण तुम्ही वाण देताना हिला वाण द्यायचं नाही असं जेव्हा बोलता तेव्हा त्या बाईच्या मनातल्या भावना किती दुखतात. खरंच आपण एक बाई आहो, आपण दुसऱ्याला समजून घ्यायला पाहिजे. जेव्हा आपण असं करतो तेव्हा तिच्या भावना किती दुखतात हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि अशाच ताई तुम्ही सगळ्या जणी आमच्या इथे दरवर्षी इन्व्हायटेड राहाल आणि पाहाल, दादा सगळ्यांना दाखवाल आणि पाहाल ताई तुमचा फरक तुमच्या वाठोळ्यापासूनच सुरुवात होणार आहे की पुढच्या वर्षी आम्ही तुमच्या इथे विडो महिलांच्या हळदी कुंकवाला येणार आहे.
अरे ज्या घरची आई तिच्या मुलाचं जर लग्न असेल आणि ती जर विधवा असेल तर तिला पहिला मान हळद लावण्याचा देत नाही. या उलट आजची संस्कृती अशी आहे की आईपेक्षा मुलाचं चांगलं काय वाईट काय याच्यापेक्षा दुसरं आई आईशिवाय कोणीही समजू शकत नाही किंवा सांगू शकत नाही. पण आज अशी परिस्थिती आहे की त्या बाईला दूर सारलं जाते आणि बाकीचे सगळे लोक आधी हळद लावतात. यापेक्षा दुर्दैव जर एकविसाव्या शतकामध्ये असेल तर यापेक्षा दुर्दैव कोणतंही नसेल.
जेव्हा पैशाची गरज पडते तेव्हा माझ्या मुलाला कुणीही पैसे देत नाही आणि जेव्हा हळद लावायचा मान येतो तेव्हा तो म्हणतो की तुला हळद लावता येत नाही, मग लग्नाचा खर्च करून दाखवा माझ्या मुलांचा, मी अशी म्हणेल. त्याच्यानंतर शिक्षणाच्या वेळेसही तसंच होते की मुलांचे शिक्षण जेव्हा करतो मी तेव्हा कुणी म्हणत नाही की एक रुपया घे म्हणून तू, आणि जर कुठे जायचं असला, सत्कार करायचा असला तर तुमचं काय काम आहे म्हणते तिथं. अरे मी माझ्या मुलांसाठी एवढं धाडस केलं, एवढं शिकवलं, कशासाठी शिकवलं की त्यांच्या पाठीमागे मी उभी राहिली पाहिजे आयुष्यभरासाठी, त्याच्यासाठी शिकवलं. ते ज्या दिवशी माझा वा वाढदिवस राहते त्या दिवशी माझ्या जावा म्हणतात, बहिणी म्हणतात, नंदा म्हणते, अरे तिचं अक्षवान कसं करायचं आता? त्या म्हणतात की कसं हिचं अक्षवान करायचं. अरे तुम्हाला एवढा प्रश्न पडते. शेवटी मी एक दोनदा म्हटलं की अष्टगंध लावून तरी माझं अक्षवान करा. तेव्हा मोठ्या मुश्किलनं सगळ्यांचे हात पण माझ्या कपड्याला लावताना मी पाहिले त्यांचे हात थरथरत होते की बा उद्या चालून आमचं काही कमी जास्त झालं तर हिच्या डोक्याला अष्टगंध लावताना पण तेवढ्या मनात भीती ठेवू नका. कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते, जसं आम्हाला हळदी कुंकू लावल्यानं कोणाचं सौभाग्य कमी होणार नाही किंवा कोणाचा मान कमी होणार नाही, मी असं म्हणते.
भरपूर मी म्हणजे स्वतःचा संघर्ष मी केला. अठ्ठावीसाव्या वर्षी मी तरुण वयात विधवा झाली. आज अठ्ठावीसाव्या वर्षी तरुण असताना विधवा झाली, आज अठ्ठेचाळीस वर्षाची आहे. काय संघर्ष करावा लागला असेल मला माझं माहीत. एकदा मी ऑफिसमधून घरी आली, लेट आली, सासूबाई घरी होत्या. सासूबाई माझ्या खूप चांगल्या होत्या, खूप मस्त होत्या, ठामपणे माझ्या पाठीमागे उभ्या राहिल्या त्या. तर त्या काय म्हणतात, साडेआठला मी गाडी लावल्याबरोबर घरात जाऊन आता काय म्हणते तिला कोणी बोलायचं, नितीन होता तर बरं होतं म्हणते, बाप्पा घराच्या बाहेर नाही जाय म्हणते. अरे त्यांनी हा विचार नाही केला. आणि बाजूची आजी तिला म्हणते ही अडक्याला मडक्याला म्हणते लात मारली धडक्याला म्हणते. जेव्हा माझ्या पोटाला लात मारते ना माझं बाळ, तेव्हा मला समजते की कशी लात बाहेर मारायला लागते आणि कशी लात उंबरठ्याच्या बाहेर काढायला लागते. आज मी व्यवसाय करत आहे, एल I सीचा व्यवसाय करत आहे, एजंट आहे. मला माहिती आहे किती वेळा फेस करावं लागते कोणाकडे कोणत्या पार्टीकडे जाताना, पण कोणाला म्हणायच्या वेळेस हा वेळ लागत नाही की रात्री आठ वाजेपर्यंत फिरते. पण मी आज मी माझं स्वतःचं साम्राज्य उभं केलं आहे, मी असं म्हणेन. मी शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. माझ्याजवळ काहीही नव्हतं, पण त्याच्यातूनही मी सगळं निर्माण केलं. आणि माझे दोन्ही मुलं घडवले. मुलगी माझी डॉक्टर होत आहे, मुलगा इंजिनियर आहे. तर मी म्हणते की कोणाच्याही मदतीची आस न ठेवता आपण स्वतःहून करायचं आहे काम आपल्याला. मी प्रत्येकीला म्हणते की तुम्ही हळदी कुंकू लावायला आल्यावर तुम्ही स्वतः म्हणता ना, नाही बाई हळदी कुंकू लावू नको मला. अरे कोण म्हणता तुम्ही लग्नात गेल्यावर? चार जणी बसले आहे, चौथा नंबर जर तुमचा आला, ती लावायला आली, तुम्ही म्हणता नाही, ती तुम्ही नाही म्हटल्याबरोबर किंवा बाजूची लगेच तिने म्हणते नको लावू, तिला जमत नाही हळदी कुंकू, असं म्हटले जाते. हळदी कुंकू कशासाठी आहे? कुंकू हे आपल्याला जेव्हा पाळी येते ती व्यवस्थित यावी याच्यासाठी खरं तर कुंकू लावणे महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ते कारण आहे की आपण आपला नवरा मेला म्हणून आपलं बाकीचं शरीर अवयव काही जशी तशीच आहे, त्यातला कोणताच अवयव कमी झालेला नाही आहे. मग तो अवयव व्यवस्थित चालण्यासाठी आपल्यालाही कुंकवाची गरज आहे.
सुवासिनींनाच वाण दिलं पाहिजे असलं आपल्या डोक्यात असते, पण मी राजुरा बाजारला राहते आणि माझं जिवंत उदाहरण आहे. मी प्रत्येक मकर संक्रांतीला मी पाच विधवा महिलांना वाण देते, त्यांना हळदी कुंकू लावते आणि माझं तीस वर्ष झाले मी हे सतत कार्य करत आहे, पण माझं तीस वर्षात कुठेही वाईट झालेलं नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी मला कार्यक्रमाला बोलवते त्या ठिकाणी मी विचारते की या कार्यक्रमात विधवा महिला किती आहे. जर विधवा महिला तुमच्या कार्यक्रमात नसतील, सामूहिक तुम्ही हळदी कुंकू करता त्यामध्ये जर विधवा महिलेला तुम्ही त्यामध्ये सहभागी करत नसेल तर तुमच्या हळदी कुंकवाचं काहीच फलित नाही असं माझं मत आहे.